Vichitara. लेखिका Aryaa Naik, अनुवाद Sonali Navangul. Yummy wild berry cake. आपलं इटुकलं बोट केकवरच्या मऊ मऊ क्रीमच्या गादीत खुपसत मॅडी ओरडला. मॅडी, नको ना रे, कितीदा तुला सांगितलंय, असं म्हणत स्वतः बनवलेल्या त्या गुलाबी निळ्या केकपासून मॅडीला हाताला धरून बाजूला करत त्याची आईही ओरडली. अरे उद्यासाठी सगळी तयारी केली होती ना मी. वाढदिवस आहे की नाही तुझ्या बहिणीचा? तिच्यासाठी इतका छान केक केला आणि तू बघ बोटं घालून सगळी सजावट खराब करून टाकलीस. आई केकवरची लहानशी मधाची फुलं नीटनेटकी करायला लागली. हे काय, आणि सारा कुठे आहे? अरे देवा, अजून लीनाकडून परत आली नाहीये का ती? किती वेळ बसायचं मैत्रिणीकडे, आतापर्यंत घरी यायला हवं होतं तिने. मॅडी, चल जा जा आणि बघ तिकडे जाऊन काय चाललंय ते आणि बोलावून आण साराला. जादूची छडी फिरवावी तशी हातातली काठी खेळवणाऱ्या मॅडीला आईनं सांगितलेलं काम अजिबात आवडलं नाही. ए आई, लीनाकडे जायलाच पाहिजे का? ती आणि लीना नेहमीसारखा काहीतरी वेडपटपणा करत बसल्या असतील. <laughs> येईल की ती त्यानंतर. आणि बघ बघ, ती नसल्यामुळे मला किती बरं वाटतंय. सारखी बडबड नाही, सारख्या खोड्या नाहीत, मला ना शांत शांत वाटतंय. श्श्श, मॅडी, आपल्या मोठ्या बहिणीबद्दल बोलायची ही पद्धत नाहीये, कळलं? जा जा आणि सांगितलंय ते कर आधी. आवाजावरच आई चिडलीये हे मॅडीला कळलं आणि तो लगेच लीनाच्या घराकडे पळाला. लीनाकडे पोचला असेल नसेल इतक्यात धापा टाकत तो परत घराकडे वळला. आई, ए आई, अगं लीनाच्या घरातून ना सारा एका तासापूर्वीच बाहेर पडली आहे. काय, एका तासापूर्वीच? नाही नाही, असं कसं होईल? तिकडून निघालीये तर इकडे पोचलीच असती ना. असं म्हणत मीला घाबरून घराच्या मागच्या बागेत काम करत असलेल्या आपल्या नवऱ्याकडे म्हणजे रेकडे धावली. रे रे रे, ऐक ना, अरे सारा हरवलीये, आपण तिला शोधायला हवं लगेच.
Sample complete. Ready to continue?